हो, समोर पाहू शकता मित्रांनो, या शेळीचा सौदा चालू आहे.
कोण आहे होती?
गावरान शेळी.
द्या रुपया मागा करू घ्यायचं तुम्हाला. हा, तुम्ही त्यांना माहिती नेता का? चौदाला चौदाला नेता का? पोराला नेता? हा,
नाही राहू दे.
तुम्हाला सांभाळायला बोराळकर.
अलीकडे शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
संपलं आपलं, संपलं. आपण ते याच्यासारखं उलटून मागायचं मग हा तसं मागायचं नाही. नाही, हो, मग तेच म्हणाल आपण, आपल्याला काय हजार बारा
घ्यायची मागा हो. घ्यायची सकाळी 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 घ्यायची असेल तर मागा.
नाही.
मागा, तुम्हाला द्यायची.
कसं तू म्हण बाबा आता काय
नाही नाही, एक म्हणावं लागतं. नाही सौदा होत नाही.
नाही, राहू दे मग, जाऊ दे.
सांभाळायचं बरं.
तुम्हाला द्यायची म्हणून द्यायलो, व्यापारी मागायला तिला. हा, शेळी बघून मागणार आहे तुम्ही.
नाही.
काय बोलले?
काहीच नाही त्याच्या मनात, ते घेणार आहे बाबा आपण
चाळीस नेता का तुम्ही?
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, नाही द्यायची.
बघा, ऐका, तुमचं खाऊ नका, लक्ष देऊ नका.
13ला कुठे भेटते?
ऐका तुम्ही, ऐका तुम्ही.
ते म्हणाले
घेता केवढ्याला? केवढ्याला?
दिली दिली 16,300ला.
केवढ्याला?
चला त्या पैसे द्या की.
नाही.
दे नाही की.
मित्रांनो, शेळीचा सौदा झालेला आहे.
दिली 16.5ला.
16,300, 16,300ला, 16,300ला.
16.5ला.
गाव कोणतं आहे तुमचं?
बोराळा.
बरोबर का? केवढं घेतली?
ती 13,300ला.
13,300ला का? 13,300 शेळी सुटलेली आहे मित्रांनो. पाहू शकता आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये शेतकऱ्यांनी शेळी घेतलेली आहे. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल लाईव्ह शोधित तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या शेळीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे?
3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची गाभण शेळी आहे मित्रांनो.
10,500 रुपये.
मित्रांनो, कोणाला ह्या क्वालिटी शेळी पाहिजे असेल तर तुम्हाला भाव माहीत झालेला असेल की
थोडी मागच आहे, म्हणजे 1-1.5 महिना घेतली.
13,300 रुपये शेळी सुटलेली आहे. 3.5 महिन्याची शेळी गाभण आहे.
दोन झाले पिऊन टाकेल.
हे बघा, मागच आहे हो जरा,
शेळी माग आहे जरा, माग आहे.
मागच
पिळा जरा.
सुईवरच करते.
दुधी आले सध्या, माग आहे शेळी.
मागच आहे मामा, हिला थेंब नाही दुधाचा तिला.
गाठले सोड.
थांब या.
ठीक आहे, नंबर सांगता का तुमचा?
घ्या, 8208572635.
मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
समोर मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये व्यवहार कसा असतो बकऱ्याचा. समोर तुम्ही पाहू शकता सौदा चालू आहे.
17,000 रुपये देता का?
नाही.
17 द्या म्हणलं त्याला. 16,000 फायनल. 18 म्हणलं त्याला, 17.5 द्या.
नाही नाही नाही,
ते व्यापारी मागायला नाही, फक्त तुम्हाला फक्त मी तुम्हाला 500 वाढ.
नाही, ते मागले मागले नाही.
17.5 ना एवढ्यांना बोलता
नाही, 16च्या वर नाही.
आणि पुन्हा तुम्हाला बोलणार बी नाही दादा. तुमच्या हिशोबाने घ्या.
नाही, नका नका बोलू.
ते ते दोन मागले.
नाही नाही, बोलू नका.
या दोन पिल्ल्या सौदा चालू आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता.
तुमच्या हिशोबाने घ्या मामा. ऐका रे, आपल्या घरच्या गोष्टी मागा. सकाळ सकाळी माझ्या आधी तुमच्या हिशोबाने घ्या मामा. तुमच्या हिशोबाने घ्या दाजी, पळा नको. दुसरा जर मागायला ऐकायला नाही दिले मी.
नाही, माग दिले 16 ना.
17,000 व्यापारी मागायला मामा, फक्त 500 वाढून द्या म्हणलं.
कोण? अहो, 16 पण जास्त कमी कशाला मागे? नाही नाही
तुमच्या हिशोबाने घ्या. लगेच पळा नको दादा.
नाही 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 नाही, होत नाही.
काय फायनल बोलता का? 17.5ला
होईना.
काय फायनल मग? फायनल किती?
काय नाही, काही नाही.
17.5 द्या म्हणलं.
मामा आहे बघा,
100 पन्नास कोणाला द्यायचे नाही तिथं का नाही?
बघा, 16ला मागे.
हा,
हा, तू किती म्हणला?
17.5 द्या. 19 म्हणलं तर 17.5 द्या.
अरे जाऊ दे, ऐका, सकाळी सकाळी चट नका करू, ऐका.
नाही नाही, कोणाचंच नाही ऐकायचंच नाही.
बोलायचंच नाही म्हणलं मग उभा आटण घाटणं काय आलं सकाळी सकाळी हो?
नाही बोलायचं नाही. नाही नाही, बोलायचंच नाही.
आटण घाटी नका, व्यवहार करायचा सकाळी सकाळी पुन्हा.
मागा हो आपले माझं देवाला घ्यायला तुम्ही सकाळी.
नाही असलं असलं तर द्या, नाही तर देऊ नका.
आई बोलायचं हा, ऐका की का बरं बोलत नाही? 16,500 द्या, जाऊ दे.
नाही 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 होईना, नाही होईना,
100 तुमच्या काय 100 पन्नास खायचे नाही मामा, सकाळी सकाळी तट नका.
17.5ला मामा.
नाही होईना, देऊ बयान देऊ नका.
17ला घेता का?
नाही, 16च्या वर नाही, शेवटच 16.
एवढ्याला नेतो खाली येतो शेवट. जाऊ दे, मग 16.5 घेता का? पैसे घेता का?
नाही नाही, 16ला
16.5 मध्ये घेता का? एवढ्याला नेता मग. द्या पैसे द्या ना, जास्त जास्त द्या. 200 वाढून द्या ना.
ला.
द्या पैसे, द्या पैसे द्या मापा चला मामा.
नाही नाही, रुपये वाढून देईना. ला.
मित्रांनो समोर पाहू शकता 16,000 दोन बकरे सुटलेले आहेत समोरचे 16,000 रुपयाला. कंदुरीसाठी गेले का बाबा?
हा
कंदुरी आहे का?
भाऊजी मोज.
बाबांनी घेतलेले आहेत मित्रांनो 16,000 दोन बकरे पाहू शकता तुम्ही.
मापा सोरे पैसे मापा तुम्ही मापा.
16,000ला घेतलेले आहेत हे पिल्ले.